पोटभर पाण्यासाठी पायी चप्पल फाटली, पोटभर पाण्यासाठी पायी चप्पल फाटली, घोटभर पाण्यासाठी दारी तुळस आटली, दारी तुळस आटली.
आता लवकर लवकर म्हणजे पटकन जाऊ पाण्यावर. बोल की, हसू नको.
पाण्यावर काय?
तू काढ पाणी, मी भरेल हंड.
एवढ्या उन्हात ना.
हम्म.
आता घासायचे भांड.
म्हणजे घासून बिसून पटकन येऊ लवकर, झटपट झालं की मग जाम का.
पोटभर पाण्यासाठी पायी चप्पल फाटली, पोटभर पाण्यासाठी पायी चप्पल फाटली, घोटभर पाण्यासाठी दारी तुळस आटली, दारी तुळस आटली.
उरकलं का ग बाई तुझं?
हो, जाते.
चिऊ थांब, पाण्याची बॉटल धरायली. पाणी जाम लांबून आणायला लागतं, फुकट घालवायचं नाही.
माझा अभ्यास, माझा पण. हो, मार्क आणि छड्या नाही कोण पाहिजे.
कबड्डीची फुल प्रॅक्टिस करायची आपल्याला.
आज तू मजाच बघ, टाकीतला सगळा पाणी संपवून टाकतो. दोन्ही नळ चालू ठेवतो. का रे?
माझा मी बंद करते, तुझं तू बघ.
मी चालूच ठेवतोय, रास पाणी आहे आपल्याकडे.
मागणे हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच आमुची प्रार्थना.
बाळांनो, आजचा आपला विषय कोणता आहे? पाणी. कोणता विषय आहे? पाणी. पाण्याला अनेक नावं आहेत. पाणी म्हणजे जल, पाणी म्हणजे नीर, पाणी म्हणजे तोय, अशी अनेक पाण्याला नावं आहेत. पण मला सगळ्यात जास्त पाण्याला एक महत्त्वाचं नाव खूप आवडतं आणि ते समर्पक आहे. ते नाव कोणतं आहे? पाणी म्हणजे जीवन. कोणतं नाव आहे?
पाणी म्हणजे जीवन.
विचार करा, ह्या नद्यांमध्ये पाणीच नसेल तर नद्या काय होतील? कोरड्या होतील. आणि मग नद्यातले मासे. आता प्राण्यांना जर का पाणीच नसेल तर प्राण्यांचं देखील अस्तित्व ह्या पृथ्वीवरील हे नष्ट होईल. आपल्या शाळेमध्ये जे शेडाशी कातरवाडीच्या दोन मुली येत आहेत, दप्तराच्या सोबतच ते आणखी काय आणतात रे सोबत? हे काय झालं रे?
काय नाही सर.
आपण बघतो सार्वजनिक नळावरती ज्यावेळेस महिला पाणी भरायला जातात, बऱ्याचदा काय होतं, नळाखाली हंडा तर ठेवलेला असतोय, इकडे नळ चालू, तिकडे गप्पा चालू, हंडा कधी भरून जातो तोही लक्षात राहत. हे योग्य आहे का? हे काय झालं रे? हे अरे ए, बघा बघा रे, हा कुठे गेला ते?